म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
जेव्हा लोक दुर्लक्षित होतात, लोकांचं त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, त्यावेळी असं काहीतरी सनसनाटी बातम्या पसरवायच्या चर्चेमध्ये राहण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा पासून देशासाठी केलेलं काम सर्वश्रुत आहे, अशा शब्दांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पृथ्वीराज चव्हाणांवर टीका केली आहे.
खरं म्हणजे जेव्हा लोक दुर्लक्षित होतात, जेव्हा त्यांच्याकडे लोकांचं दुर्लक्ष होतं, त्यावेळेस असं काहीतरी सनसनाटी बातम्या पसरवायच्या आणि मग ते ब्रेकिंग न्यूज होतील अशा प्रकारचं चर्चेमध्ये राहण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. खरं म्हणजे मी आपल्याला सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी गेले दोन हजार चौदापासून जे आतापर्यंत जे देशासाठी काम केलेले आहे हे सर्वश्रुत आहे आणि आम्ही देखील एन डी एचे घटक म्हणून त्यांच्यासोबत आहोत. आणि आज आपला देश पुढे जातोय, देश विकसित होतोय, आज देशाचा आर्थिक महासत्तेकडे वाटचाल सुरू आहे. फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी जी आहे ती अचीव करतोय आपण. अकराव्या नंबरवर, पाचव्या नंबरवर आर्थिक व्यवस्था आली आहे, चौथ्यावरून तिसऱ्यावर नेण्याचा प्रयत्न आहे. हा जो काही ही जी काही पूर्ण पोटदुखी आहे, ही जळजळ जी आहे ही त्यांच्या वक्तव्यातून दिसते. आणि एखाद्या लोकप्रियतेच्या उच्च शिखरावर आता मोदीजी फक्त देशात नाही तर जगभरामध्ये नंबर एकचे पॉप्युलर लीडर आहेत. आणि मग एखाद्या लोकप्रिय व्यक्तीच्या विरोधात आरोप प्रत्यारोप केले की त्याची गंभीर दखल घेतली जाते, अशा प्रकारचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. हा सूर्यावर थुंकण्याचा आहे आणि म्हणून याचा निषेध आणि निंदा जेवढी करावी तेवढी थोडी आहे.
साहेब, एकोणीस
आणि राहुल गांधी देखील देशात विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी बदनामी करतात आणि पाकिस्तान जे सांगतंय ते खरं मानतात. एक तास आपण युद्ध हरलो होतो याच्यामध्ये त्यांना आनंद वाटतो. ही कसली देशभक्ती आहे? हे देही हा देशद्रोह आहे, देशाची बेईमानी आहे आणि हे पाकिस्तानचं प्रेम त्यांचं उतू चाललेलं आहे. आणि म्हणून देशातली जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पृथ्वीराज चव्हाण यांनी वक्तव्य केलं होतं बदली आत्मविश्वासाने केलं होतं, पण आता ते म्हणतात की एपिस्टाईन ज्या अमेरिकेच्या केला जातो त्यांचं आणि मोदींचं काय नेमकं घडून सांगावं, जी भाषा बदलली असं वाटतं.
त्यांची भाषा बदलली म्हणजे त्यांच्याकडे काहीच नाही, फक्त बोलून जायचं, चर्चेत राहायचं, ते आता दुर्लक्षित झालेले आहे. कोणी लक्ष झालं की मग त्याच्यामध्ये चर्चेत राहण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे, केविलवाना प्रयत्न आहे.
काही पक्षश्रेष्ठींकडून काही शाबासकी मिळवणे यासाठी देखील प्रयत्न चालले आहेत, अशा अशा टीका त्यांच्यावर होत आहे.
हा, आता त्यांना चर्चेत यायचं आहे. म्हणजे प्रधानमंत्री महोदयांच्यावर टीका केली की पक्षामध्ये मग त्यांची दखल घेतली जाते, परंतु तुम्ही कुणावर टीका करताय? तुम्ही देशप्रेमावर संशय व्यक्त करताय, तुम्ही लष्कराच्या शौर्यावर संशय व्यक्त करताय, प्रधानमंत्र्यांवर संशय व्यक्त करताय. ही कुठली तुमची देशभक्ती आहे? हे तुम्हाला पक्षाने तुमच्याकडे दुर्लक्ष केलेलं, तुमच्याकडे लक्ष देण्यासाठी हा केलेला प्रयत्न. परंतु ही देशातली जनता जी आहे, तुम्ही जेवढं मोदीजींवर आरोप कराल तेवढी या महा देशातली जनता त्यांच्यासोबत राहणार आहे.
सर, पण हे एप्स्टीनचं नाव घेऊन, एप्स्टीन फाईलचं नाव घेऊन कुठेतरी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.